shreeswamisamarth. खरं सांगायचं झालं तर लग्न हा केवळ दोन माणसांचा संबंध नसतो, तो असतो दोन आत्म्यांचा, दोन कुटुंबांचा आणि दोन भाग्यांचा संगम असतो. कधी आपण कितीही प्रयत्न केले तरी योग्य जोडीदार सापडत नाही. कधी योग जुळायला उशीर लागतो, तर कधी सगळं जवळ येऊनही काहीतरी अडथळा निर्माण होतो. म्हणूनच मंडळी, आता आपण असे उपाय करणार आहोत जे घरातील अडथळे कमी करतील, मन शांती वाढवतील, विवाह योग स्वच्छ करतील आणि योग्य जोडीसाठी मार्ग मोकळा करतील. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 18 उपाय सांगणार आहे. ते 18 उपाय मुलांसाठी आणि मुलींसाठी दोघांसाठीही असेल. त्यातले काही खास उपाय मुलींसाठी असेल आणि काही खास उपाय मुलांसाठी असेल. पण मंडळी, त्या 18 उपायापैकी तुम्हाला जे उपाय करणं शक्य असेल ते उपाय तुम्ही करू शकता. चला तर मंडळी, आपण बघूया पहिला उपाय. सर्वात महत्त्वाचा उपाय, एकाग्र मनाने संकल्प घ्या. प्रत्येक उपाय करण्यापूर्वी हा संकल्प मनात म्हणावा. देवा, माझ्या विवाहात येणारे सर्व अडथळे दूर कर. योग्य, सद्गुणी, प्रेमळ जोडीदार लवकरात लवकर माझ्या जीवनात आण. हे संकल्प निम्मे काम पूर्ण करते, मनाची दिशा घडवते, कर्माची ऊर्जा जागृत करते. असा प्रत्येक उपाय करताना तुम्हाला मनात संकल्प घ्यायचा आहे. हा झाला पहिला उपाय. त्यानंतर मंडळी, दुसरा उपाय, श्री विष्णू lakshmi उपासना. मार्गशीर्ष, पौष, श्रावण, भाद्रपद कोणताही महिना असो, हा उपाय सर्वात शक्तिशाली असतो. तर हा उपाय कसा करायचा? घरात एक शांत जागा निवडा. त्या जागेवर एक चौरंग पाट ठेवा किंवा मग छोटासा पाट ठेवा. त्या पाटावर एक पिवळा कपडा अंथरा. त्यावर विष्णू, lakshmi यांचे चित्र ठेवा. त्यानंतर त्यांच्या मूर्तीसमोर तुपाचा एक छोटासा दिवा लावा आणि विष्णू लक्ष्मीला पिवळे फुलं अर्पण करा, कारण की पिवळे फुलं त्यांना अतिप्रिय आहे. आणि त्यानंतर मंडळी, 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ओम श्री lakshmi नारायणाय नमः. असा हा मंत्र रोज 108 वेळा म्हणायचा आहे. किमान 21 दिवस तरी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला 7 दिवसातच मन शांत होईल असं जाणवायला लागेल. 21 दिवसात अडथळे हलायला लागतील आणि 45 दिवसात विवाह योग प्रबळ होतो. मंडळी, हा उपाय कित्येक लोकांनी केला आहे आणि त्यांना त्याचा रिझल्ट पण भेटला आहे. त्यानंतर मंडळी, आता आपण बघूया तिसरा उपाय. मुलींसाठी हा उपाय खास, हळदी कुंकवाचा चमत्कारी उपाय. तर कसा करायचा हा उपाय तो आपण बघूया. गुरुवार किंवा शुक्रवार तांब्याच्या ताटात एक छोटी मूठ हळद घ्या.
हळदीला थोडासा गंध टाकून खालील मंत्र बोला. ओम ही गौर्ये नमः. हा मंत्र तुम्ही लिहून घेऊ शकता. मी परत एकदा सांगते, ओम ही गौर्ये नमः. त्यानंतर मंडळी, ही हळद दुसऱ्या दिवशी अंगावर लावून आंघोळ करा. या हळदीमुळे तुमच्या चेहऱ्यावर तेज येईल, मन प्रसन्न होईल आणि लग्न जुळण्यास जे अडथळे येत आहे ते सगळे दूर होतील आणि विवाह योग प्रबळ होईल. त्यानंतर मंडळी, आता आपण चौथा उपाय बघूया. हा उपाय मुलांसाठी खास. हा उपाय आहे ब्रह्ममुहूर्त दीपध्यान. म्हणजेच तुम्हाला या दिवशी सकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान देवासमोर बसून एक तेलाचा दिवा लावायचा आहे आणि मनात प्रार्थना करायची आहे आणि म्हणायचं आहे, हे देवा, योग्य जोडीदार मला, माझा मार्ग उजळ कर, असं तुम्हाला म्हणायचं आहे. मंडळी, हे असं शांत बसून म्हटल्याने ऊर्जा बदलते, विचारशक्ती वाढते आणि योग्य लोक भेटायला सुरुवात होते. असं तुम्हाला किमान 21 दिवस तरी देवासमोर बसून करायचं आहे. त्यानंतर मंडळी, पाचवा उपाय, कुंडलीतील अडथळे दूर करण्याचा उपाय. सारे करून पाहिले तरी लग्न न जमत असल्यास हा उपाय तुम्ही नक्की करावा. हा उपाय ज्योतिष नव्हे तर ऊर्जा शुद्धी आहे. घरातील दक्षिण पश्चिम दिशा नेहमी स्वच्छ ठेवा. ही दिशा जोडीची दिशा आहे. या कोपऱ्यात लोखंड, तुटकी भांडी, तुटकी फोटो कधीही ठेवू नका. लग्न जमत नसेल तर या कोपऱ्यात 2 फुलं, 2 दिवे, 2 मूर्ती किंवा मग 2 कप मांडून ठेवा. ही जोडी ऊर्जा सक्रिय करते. म्हणजेच हा उपाय अतिशय प्रभावी आहे. म्हणून मंडळी, हा उपाय जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर मंडळी, सहावा उपाय, वडील धर्मोपदेश. लग्नात आई वडिलांचे मनोकामना प्रखर ऊर्जा देतात. एक छोटीशी गोष्ट, रविवारी आई वडिलांच्या पायाला हलकेच स्पर्श करा, त्यांच्या पायाला नमस्कार करा. नंतर त्यांना थोडं दूध आणि मधानी त्यांचे पाय धुवा आणि स्वतः म्हणावे, माझ्या लग्नासाठी आशीर्वाद द्या. असं केल्याने खरंच चमत्कार घडतो, कारण आई वडिलांची मनशक्ती हेच सर्वात मोठं दैवत्व असतं. म्हणून मंडळी, हा उपाय जरी तुम्हाला जमत असेल तर करून बघा. त्यानंतर मंडळी, सातवा उपाय, तुळशी समोर दिवा. विवाह योग लवकर होण्यासाठी हा उपाय पारंपरिक उपाय आहे. प्रत्येक सकाळी किंवा संध्याकाळी तुळशीला पाणी द्या. त्यानंतर संध्याकाळी तुळशीसमोर एक दिवा लावा आणि म्हणा, तुळशी माता माझ्या घरात सौभाग्य आण.
ज्यांच्या घरात तुळस नसेल त्यांनी एक प्राणप्रतिष्ठित तुळशी पत्र घेऊन त्यावरही पाणी घालू शकता आणि त्याच्या समोरही तुम्ही दिवा लावू शकता. त्यानंतर मंडळी, आता आपण बघूया आठवा उपाय, अडथळे दूर करण्यासाठी उंबऱ्याच्या फळाचा मंत्र उपाय. हा उपाय अत्यंत शुभ मानला जातो. सोमवारी किंवा गुरुवारी उंबराचे एक पान किंवा फळ आणा, त्यावर हळूच हाताने ठेवून मंत्र म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत हे पान दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात विसर्जित करा. याने नकारात्मकता नाहीशी होते. त्यानंतर मंडळी, नववा उपाय, रोजचा एक नियम, बोलणं आणि विचार बदलले की योग बदलतो. लग्न जमत नसेल तेव्हा आपल्या मनात खूप भीती, राग, अस्वस्थता तयार होते. दिवसातून किमान 3 वेळा स्वतःला सांगा, माझ्यासाठी योग्य जोडीदार तयार आहे, देव माझा मार्ग तयार करत आहे, मी योग्य आहे, मी पूर्ण आहे. असं जर तुम्ही स्वतःला म्हटलं तर तुमचे विचार बदलले की देव पण दिशा बदलवतो. त्यानंतर मंडळी, आता आपण बघूया 10वा उपाय, मुलगा मुलगी दोघांसाठीही गुरुवारचा उपाय सर्वात परिणामकारक. गुरुवारी तुम्हाला पिवळा कपडा घालायचा आहे. म्हणजे जर मुलगी असेल तर तुम्हाला पिवळा टॉप घालायचा आहे किंवा मग घरच्याच कपड्यावर पिवळं काहीतरी घालायचं आहे. बाहेर जात असेल तर छान पिवळा ड्रेस घालून जायचा आहे किंवा मग मुलगा असेल तर त्याला पिवळा कुर्ता घालायचा आहे. जसं मंदिरात जात असेल तर पिवळा कुर्ता घालून तुम्ही जाऊ शकता, पिवळा टी शर्ट घालून तुम्ही जाऊ शकता. आणि घरात जर पिवळी फुलं असेल तर ते देवाला व्हायची आहे, कारण की गुरु ग्रह विवाह योगाचा अधिपती आहे. म्हणून हे जर तुम्ही केलं तर तुमचा गुरु हा अति स्ट्रॉंग होतो आणि तुमचं लग्न जुळण्यात अडथळे येत नाही. आणि त्यानंतर तुम्ही देवाला जेव्हा फुलं वाहता तेव्हा म्हणायचं आहे, गुरु बाप्पा माझ्या जीवनात शुभ विवाह योग आण, असं म्हणत देवाला ते पिवळी फुलं व्हायची आहे. त्यानंतर मंडळी, 11वा उपाय, अडथळ्यांचे उपाय, कालसर्प, मंगळदोष, सात अष्टमी, पितृदोष, कुंडलीत काहीही असो एकच प्रभावी उपाय, महालक्ष्मी पूजन आणि नारायण नागबली किंवा त्रिपिंडी श्राद्ध असं तुम्हाला करायचं आहे. पण मंडळी, हे सगळं तुम्ही घरात करू नाही शकत. हे सगळं नदीकाठी किंवा मग एक शास्त्रज्ञान ब्राह्मणाकडून हे तुम्हाला सगळं करून घ्यावं लागेल, त्यानंतरच तुमचे अडथळे जाईल. पण मंडळी, जर तुमच्या कुंडलीत काहीही दोष नसेल तर हा उपाय करायची गरज नाही. पण तुमच्या कुंडलीत कालसर्प, मंगळदोष, सातष्टमी किंवा पितृदोष असेल तर हे तुम्हाला एका शास्त्रज्ञान ब्राह्मणाकडून नदीकाठी जाऊन करावंच लागेल. त्याशिवाय तुमचं लग्न जुळणार नाही आणि जुळेलही तरी त्याच्यानंतर खूप प्रॉब्लेम्स येऊ शकतात. म्हणूनच हा उपाय तुम्ही एका शास्त्रज्ञान ब्राह्मणाकडून करून घेऊ शकता. हे केल्याने घरातील वातावरण बदलते, स्तब्ध अडथळे दूर होतात, जोडी जमायला सुरुवात होते. आणि मंडळी, हा उपाय केल्यावर लवकरच लग्न जुळून येत. त्यानंतर मंडळी, 12वा उपाय, लवकर लग्न व्हावं यासाठी घरातील 10 छोटे नियम. पहिला, बेडरूममध्ये तुटलेली वस्तू ठेवू नका. दुसरा, कपाटात गोंधळ नको, कपाट नीटनेटके साफसुथरे ठेवा. तिसरं, काळे कपडे कमी वापरा. चौथं, देवळात अडथळा निवारण नारळ फोडा. पाचवं, रोज 5 मिनिटे प्राणायाम करा. सहावं, रात्री वाईट शब्द बोलू नका. सातवं, घरातील ईशान्य कोपरा स्वच्छ ठेवा. आठवं, पाय पुसण्याचे घाणे चटई घरात ठेवू नका. नववं, नेहमी पिवळ्या किंवा गुलाबी रंगाला प्राधान्य द्या. दहावा, आई वडिलांशी प्रेमाने बोला, यामुळे लग्नाचे अडथळे नाहीसे होतात. त्यानंतर मंडळी, 13वा उपाय, मुलींसाठी 5 महाप्रभावी उपाय. पहिला, शुक्रवार देवीसमोर गुलाब अर्पण करा. दुसरा, तुळशीला हस्तमात्र पाणी द्या. तिसरा, घरात चंद्रिका म्हणजे सदाफुली लावा. चौथा, पायामध्ये चांदी वापरा. पाचवा, घरात हळदी कुंकवाचा छोटा कार्यक्रम करा. हे उपाय 30 दिवस केले तरी वातावरण अगदी बदलते आणि लग्न जुळण्यात येणारे अडथळे कमी होतात. 14वा, मुलांसाठी 5 प्रखर उपाय. पहिला, रोज 11 वेळा ओम नमो नारायणाय असं म्हणा. दुसरा, गुरुवारी गाईला काहीतरी चारा. तिसरा, घरात शंखनाद करा. चौथा, आईचा आशीर्वाद घ्या. पाचवा, घराच्या उत्तर दिशेला पांढरा दिवा लावा. मुलांमध्ये आकर्षकता, स्थैर्य आणि आत्मविश्वास हे उपाय वाढवतो. त्यानंतर मंडळी, 16वा उपाय, स्वतःसाठी आकर्षण निर्माण करणारा हा उपाय. हा उपाय प्रचंड प्रभावी आहे. रोज आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद, थोडं गुलाबजल, 2 थेंब दूध असं घाला. जर मंडळी तुम्हाला गुलाबजल आणि दूध घालायला आवडत नसेल तर तुम्ही फक्त चिमूटभर हळद घालून पाण्याच्या बकेटमध्ये त्या पाण्याने आंघोळ करायची. यामुळे तेज निर्माण होतं, सकारात्मक ऊर्जा राहते, आभा वाढते आणि लग्न जुळण्याचे अडथळे कमी होतात. लग्न तुमचं लवकर जुळून येते. मंडळी, जर काहीही नसेल झालं ना तर हा उपाय तुम्ही नक्की करा. त्यानंतर 17वा उपाय, जोडीदार आकर्षण मंत्र. रोज रात्री शांत बसून 5 मिनिटं म्हणायचं ओम क्ली कृष्णाय नमः. हा मंत्र सौम्य आकर्षण वाढवतो, जोडीदाराशी योग्य ऊर्जा निर्माण करतो. त्यानंतर मंडळी, खूप अडथळे येत असतील तर 9 गुरुवार व्रत, 9 गुरुवार पिवळं उपवास, सात्विक अन्न, विष्णू लक्ष्मी प्रार्थना याने भाग्य स्थिर होतं, विवाहयोग खुलायला सुरुवात होते. त्यानंतर 19वा उपाय, 3 महिने सातत्य चमत्कार दाखवतो. तुम्ही खालील 5 उपाय 3 महिने सतत केले तर लग्नाचे अडथळे 100% दूर होतात.
मुख्य उपाय पहिला म्हणजे रोज ओम श्री lakshmi नारायण महा असे 108 वेळा म्हणा. दुसरा, गुरुवार किंवा शुक्रवार तुळशीसमोर दिवा लावा. तिसरा, हळदीचा आकर्षण उपाय. चौथा, आई वडीलचा आशीर्वाद. पाचवा, बेडरूम व घरातील दक्षिण पश्चिम दिशा स्वच्छ. फक्त 3 महिन्यात तुम्हाला बदल जाणवेल.